काय बाई, नुसता शीण आलाय. काम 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 नुसतं. किचनमध्ये मनातला राग भांड्यांवर काढत रोहिणी एकटीच बडबडत होती. सकाळी सकाळी सगळ्यांच्या आधी उठा, पोरांचा आवरा, नवऱ्याचा आवरा, मग सासू सासरे, नंदेचा तर वेगळाच तांडा. मोलकरीण करून ठेवली आहे नुसती. कधी एक म्हणून हौस मौज नाही पूर्ण करायला मिळत. गॅसवर कढई चढवत आपल्या रागाबरोबर ती फोडणीला मसाले टाकते. आई, अगं आई, माझी वेणी दे ना गं घालून, मला उशीर होतोय. पाठीमागून कमरेला हात लावत तिची पोरगी बोलली. हो थांब बाळा, जरा एवढी भाजी परतायला टाकते. तितक्यातच पुन्हा मागून आवाज आला, अगं झाला का गं माझा डबा? हो देते, बस दोन मिनटं फक्त, म्हणत तिने पोरीला धरून गरकन फिरवलं आणि घाईतच तिची वेणी बांधली. ते होतं ते सासऱ्यांचा आवाज आला, रोहिणी, ए रोहिणी, बाळा माझे पाणी तापले का गं? तेवढे ते दे जरा लवकर, उशीर होतोय. हो बाबा देते हा, दोनच मिनिटात. डब्बा भरता भरता पदर दोन परत दोन मिनिटांचा उदी मागत ती भरलेला डब्बा नवऱ्याच्या हातात देत पळाली. पाणी द्यायला जाते तोवर नंदेचा आवाज आला, वहिनी, ए वहिनी, जरा इकडे ये ना गं, एवढा ड्रेस पिन करून दे ना गं. हो आले म्हणत तिने सासऱ्यांचं पाणी उतरून दिलं आणि नंदेच्या रूममध्ये पळाली. ड्रेस पिन करतच होती की मम्मा चल ना गं, उशीर होतोय, स्कूल बस येऊन थांबली, चल लवकर. पुन्हा मुलीचा आवाज आला तर हो आले म्हणत निघतेच तो सासूबाई हातात पिशवी घेऊन दारात उभ्या. अगं हिला सोडून येताना जरा भाजी घेऊन येतेस का? हो द्या म्हणत ती तशीच मुलीला घेऊन बाहेर पडली. घड्याळात नऊ वाजले होते. सकाळी पाच वाजता उठून नऊ वाजेपर्यंत सर्वांचं आवरून देता देता तिचा घाम घाम झाला होता.
आता आता परत भाजी घेऊन घरी जायचं आणि सकाळपासून आवरासावर करताना घरात आल झालेला पसारा आवरायचा. पोरीला बसमध्ये बसवून देत तिला बाय करून ती पुन्हाच पटपट बाजारात पोचली. हातात दिलेल्या मोजक्याच पैशांची वळकोटी पाहत तिने एक दोन भाज्यांचे भाव करून खरेदी करत पुन्हा घराकडे धाव घेतली. मनात फक्त घरात मागे पडलेल्या कामांचा विचार होता. पावले दोन पावले चालत जाऊन एकदमच तिला कोणीतरी आवाज दिल्यासारखं वाटलं आणि ती घरकन मागे वळली. अगं तू तू इथे एकदम? आश्चर्याने तोंडावर हात ठेवून लगेच डोक्यावर हात फिरवून केसाचा पसारा सेट करत ती बोलली, होय मी इथेच असते की, नुकतीच शिफ्ट झाले. पण तू हा काय अवतार घेऊन बनवलाय? कॉलेजमध्ये होती तेव्हा कशी होतीस आणि आता? पायापासून डोक्यापर्यंत रोहिणीवर नजर फिरवतच तिची कॉलेज मैत्रीण उषा बोलली. काही नाही ग, घर संसार म्हटलं की इकडे तिकडे होणारच. मुलीला सोडायला आलते शाळेला, तर रिकाम्या हाताने जायचं तर भाजी घेऊन जावं म्हटलं. बरं ते असू देत, माझं कायमचंच चालू आहे ग. तू सांग, तू कशी आहेस? किती दिवसांनी भेटलोय ना? रोहिणीने जरा आपला विषय बदलत उषाला विचारले. हो ना, तू अचानक लग्न केलं आणि त्यानंतर माझ्याही पप्पांची बदली झाली. मग माझे कॉलेजचे घर चेंज झालं, पुन्हा कधी तिकडे जाणंच झालं नाही. सो कोणाचीच गाठभेट झाली नाही.
नुकतीच माझ्या ह्यांची इकडे बदली झाली. मग आता दीड दोन महिन्यांपूर्वी इथे शिफ्ट झाले आहे. चल की आता तुला दाखवते माझं घर. रोहिणीचा हात पकडत उषा बोलली. नाही आता नको गं, घरात खूप कामं पडलीत. पुन्हा कधीतरी नक्कीच येईन. तू मला तुझा ॲड्रेस आणि नंबर दे, निवांत नक्की भेटू. बॅग चाचपडत रोहिणी बोलली. अगं चल की, काय काम, घरी कामवाली वगैरे नाही का? थोडंसं तोंड गोळा करत उषा बोलली. हा गं, मी आहे की मोलकरीण घरात, अजून कशाला हवी आहे? उषाकडे पाहत रोहिणी स्वतःवर हसत बोलली. ते बघ तिथे समोरच राहते मी, चल तूच माझ्या घरी चहापाणी घेऊन जा. तिच्या बिल्डिंगकडे हात करून दाखवत रोहिणी म्हणाली. नाही नको, मलाही जरा काम आठवलं, यांच्या ऑफिसमध्ये जायचं आहे, मीही निघते, मग भेटू पुन्हा लवकरच. हो पण तू तूच यायचं माझ्या घरी, मस्त गप्पा मारूया निवांत. म्हणत तिने पर्समधून आपल्या कारची चावी काढून कार अनलॉक केली आणि चल येते. जरा वेळ तिच्याकडे पाहत रोहिणी की ही आपल्या मार्गाने निघाली. पुन्हा एकदा मागे वळून उषाचा थाट पाहत परत आपल्याच विचारात ती घरी पोहोचली. हातातली भाजी फ्रीजमध्ये ठेवून पुन्हा किचनमध्ये शिरली. थोडंसं घोट दोन घोट पाण्याचे गटागटा गिळले आणि पुन्हा किचनमध्ये सारावारा करायला लागली. घर आता जरा शांत झालं होतं. जो तो आपापल्या मार्गी निघून गेला होता. उरल्या फक्त ह्या दोन सासू सुना. सासू सोफ्यावर बसून हातात जपमाळ करून टी व्ही पाहण्यात गुंग होती, तर रोहिणी स्वतःशीच पुटपुटत किचनची आवरासावर करत होती. आवरासावर करता करता मध्येच तिला तिच्या आईचा फोन आला. काम आवरता आवरता आईशी चार शब्द बोलून हा खावल हालहवाल घेत तिने फोन ठेवला. हातातलं काम मात्र काही केल्या बंद झालं नाही. भांडी कुंडी आवरून तिने पूर्ण कपडे धुवायला घेतले. जरा वेळातच ते आवरून घराची साफसफाई काढली. तोवर दुपार झाली होती. सगळी कामं आटपून थोडंसं थकलेल्या तोंडावर पाणी मारून ती दोन घास जेवायला बसली. निम्मा अर्ध जेवण होतंय तेच मुलगी शाळेतून यायची वेळ झाली. पटापट चार दोन घास खाऊन ती परत बस स्टॉपवर जाऊन पोचली. पाच सात मिनिटातच गाडी आली. मुलीला घेऊन घरी पोचली. तिला आवरून देऊन आणि तिला जेवायला दिलं. तोवर थोडासा पुन्हा घरात काहीतरी खटपट करू परत मुलीचा अभ्यास घ्यायला बसली. मुलीचा अभ्यास घेत असताना अचानक तिला दुपारी आलेला आईचा कॉल आठवला. वर्ष सहा महिने होऊन गेली, माहेरी जाऊन आली नाही. या सगळ्या धावदौडीतून निदान चार दोन दिवसाची सुट्टी हवी. माहेरच्यांना भेटायला मन होतंय, पण इथल्या कामातून एकालाही वेळ नाही. कोणाचं चार शब्द बसून निवांत बोलणं असं नाही. नवरा त्याला तरी कुठे वेळ असतो. किती दिवस झाले त्याने निदान कधी क्षणभर निवांत उभा राहून चेहरा तरी पाहिलाय का, की दोन शब्द प्रेमाचे बोललाय? डोक्यात स्वतःलाच पडलेले प्रश्न.
गिरत ती जरा वेळ बसली. बघता बघता संध्याकाळ होत आली आणि परत तिच्या कामाची लगबग सुरू झाली. पुन्हा तेच किचन, तीच भांडी आणि तीच नेहमीची तनफन. अशातच संध्याकाळचा स्वयंपाक झाला. सगळे येऊन जेवून आपापल्या रूममध्ये निघून गेले. पुन्हा हिला ती भांडी कुंडी आवरता आवरता अकरा वाजून गेले. सगळं आवरून बेडरूममध्ये जाऊन बेडवर कंबर टेकली. उठल्यापासून आता कुठे तिला ती विसाव्याला वेळ मिळाला. नवऱ्याकडे पाठ फिरवून ती तशीच गप्प पडून राहिली. दिवसभराच्या धावपळीने जीव थकून गेला होता. डोक्यात काहीतरी विचार घोळतच होते. तशीच एका कुशीवरून थोडीशी तिरकी होत मान फिरवून नवऱ्याला आवाज दिला, झोपलात का हो? हो, इतका तो म्हणाला आणि पुन्हा गप्प झोपला. जरा वेळ तशाच तिरक्या मानेने अंदाज घेत ती थांबली आणि पुन्हा आपल्या उशीवर मान फिरवली. दिवसभराच्या धावपळीने कंबर ठसठसत होती आणि तळपायाची तर आग भडकली होती. तशीच अंग चोरून ती पडून राहिली. डोळ्यातून पाण्याची धार वाहत होती आणि तोंडातून गरम वाफा आणि बाहेर फेकल्या जात होत्या. जराशी थंडी वाजल्यासारखं होतंय म्हणून तिने अंगावर ब्लँकेट ओढलं आणि त्यात अंगाचा चुंडामुंडा करून पडली. थकव्याने तिला झोप लागून गेली. जरा वेळात नवऱ्याला जाग आली आणि त्याने पाहिले तर अंग चोरून गोळा होऊन पडलेली रोहिणी थंडीने कापत होती. अंगाला हात लावून पाहिले तर तापाने फणफणलेले होते. जरा वेळ तिच्याकडे पाहून त्याने अंगावर जाऊन एक ब्लँकेट घातले. सकाळी ऐन पाचच्या अलारामने तिला जाग आली. उठून पाहिले तर अंगावर दोन ब्लँकेट, नवराही जागेवर नव्हता. घड्याळ पाहिले तर साडेपाचचे सात वाजले होते. बापरे, इतका उशीर झाला. तिने डोक्यावर हात मारत बेडवरून जवळपास उडीच मारली. रात्री तापाने फणफणलेली रोहिणी आता थकलेली जरी दिसत असली तरी जबाबदारीची जाणीव तिला निवांत राहून देत नव्हती. ती धावत पळत किचनमध्ये शिरली आणि एकदम थबकलीच. अहो, हे काय करताय? तिने एकदम विचारले. कुठे काय? तू जा बाहेर, मला माझा आवरू दे. तू झोप जा. रोजचा टाईम तुला माहीत नाही का? वाजले किती बघितलेस का? दिवसभर घरी बसून असतेस तरी सकाळी जाग येत नाही. तो मुद्दामच थोडा रागीट स्वरात गॅसवर पाणी तापत असलेल्या कढईत काहीतरी ढवळत होता. अहो, मग तुम्ही उठवला उठलात तेव्हा उठवायचं ना मला? का हाक मारली नाही? रात्री थंडी वाजली, मला लवकर झोप आली नाही. नंतर आली तर गाढ झोपून गेली मी. द्या राहू द्या, मी करते. पुढे सरसावत ती बोलली. नाही ना, नाही, काही नको, जा तू झोप, माझं मी करतो. पुन्हा थोड्या तावातच तो बोलला. अहो द्या की, आई बाबा काय म्हणतील? ती त्याच्याजवळ जात त्याला बाजूला सारत बोलली.
त्याला बाजूला करताना तिच्या तापाने फणफणलेल्या हाताचा त्याला जणू चटकाच बसला आणि त्या चटक्याने टचकन त्याचे डोळे पण पाणवले. पण स्वतःला सावरत, आता काय करते तू, झाले माझे सगळे करून, स्मित हास्य करत तो म्हणाला. आज तुला सुट्टी, आज फक्त आराम करायचा आणि तुलाच नाही तर आज घरच्या सगळ्यांना सुट्टी आहे. का आज काय आहे? तिने गोंधळून विचारले. काही नाही, बस अशाच सुट अशीच सुट्टी घेतली आज सगळ्यांनी. रोहिणीला काहीच कळेना, ती तशीच पाहत उभी राहिली. थोड्याच वेळात चोरपावलांनी घरातील सगळी मंडळी किचनमध्ये आली आणि एकदमच happy birthday happy birthday to you चा आवाज कानावर पडला आणि रोहिणी मागे फिरली. आज आपला बर्थडे असल्याचा तिला आत्ताशी आठवलं. भरल्या डोळ्यांनी तिने एकदा सगळ्यांवर नजर फिरवली आणि तिची चिमुकली हातात छोटंसं काहीतरी गिफ्ट घेऊन पळत येऊन मम्मीला बोलू लागली, चला चला पटकन केक कापा आणि आता चला हॉस्पिटलला जाऊन येऊ, रात्रभर ताप आणि थंडीने कुडकुडून गेली, असं तिचा नवरा म्हणाला. केक काप काय केक काप, हो झोपेतून उठले आहे, अजून तोंड पण नाही धुतले, नवऱ्याकडे पाहत रोहिणी बोलली. हो हो मग जा की लवकर लवकर तोंड धुवून ये आणि आवर पटकन, रात्रभर फणफणलेली म्हणत तो खुर्चीवर जाऊन बसला. जरा वेळातच रोहिणी फ्रेश होऊन आली आणि केक कापला आणि सगळे जिकडे तिकडे निघून गेले. किचनमध्ये फक्त नवरा बायकोच उरले होते. त्याने तिला विचारले, स्वतःचाच बर्थडेही विसरून गेलीस? जर हे आज संध्याकाळचे सरप्राईज होते, पण रात्री पाहिलं तर तुला खूप ताप थंडी आलेली, म्हणून मग मी पाच वाजताचा अलाराम सात वाजता सेट केला आणि सगळ्यांना सांगून आत्ताच आवरून घेतलं. चला आता पटकन तयार व्हा, मग हॉस्पिटलला जाऊन येऊ, म्हणजे तुला आराम करायला मिळेल. ती या प्रेमळ क्षणांनी भावूक होऊन सगळा ताण शीण विसरून तशीच आनंदून गेली. फार काही नको असतं बायकांना, फक्त चार दोन प्रेमाचे आपुलकीचे शब्द, थोडासा समजूतदारपणा आणि थोडीशी एकमेकांची जाणीव हवी असते, फक्त नात्यांना घट्ट बांधून ठेवायला आणि त्यात प्रेमाचे रंग भरायला. सगळ्याच महिला बेजबाबदार असतात असे नाही. दिवसभराची कसरत करून त्याही थकतात, त्यांनाही आराम हवा, त्यांनाही सुट्टी हवी, त्यांनाही स्वतःसाठी थोडासा का होईना वेळ हवा असतो. नात्यासाठी सगळ्या घर परिवार सोडून येतात, तनाने मनाने स्वतःला अर्पण करून देतात. त्यांच्या या समर्पणाला निदान कौतुकाचे चार प्रेमाचे शब्द तरी आपल्याकडे पाहिजे.